आपल्या फर्स्ट फेजमध्ये 5 लोकसभा मतदारसंघामध्ये 19 एप्रिलमध्ये मतदान घेण्यात येणार आहे. यासाठी नॉमिनेशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया 20 मार्चपासून सुरू झाले आहे. अंतिम दिनांक 27 मार्च आहे आणि नॉमिनेशन पत्र छाननी करण्याच्या तारीख 28 आहेत आणि अर्ज मागे घेण्याच्या लास्ट डेट आहे ते 30 मार्च आहे. सर्व इच्छुक उमेदवारांना सूचना आहेत, शनिवारी, रविवारी आणि पब्लिक हॉलिडेजमध्ये नॉमिनेशन स्वीकारता येणार नाही हे लक्षात ठेवावे. आणि या आठवड्यामध्ये सुट्टी जास्त असल्यामुळे वर्किंग डे पाहून त्या वेळामध्ये आपले नॉमिनेशन आपण फाईल करू शकतात एवढं काळजी घ्यावे. आजपर्यंत फाईल झालेले नॉमिनेशन पत्र रामटेकमध्ये 1, नागपूरमध्ये 5, भंडारा गोंदियामध्ये 2, गडचिरोली चिमूरमध्ये 2, चंद्रपूरमध्ये काही नाही एवढं प्राप्त झालेलं आहे.
गडचिरोली चिमूर 2.
आणि यांच्या प्रत्येकांच्या मतदार संख्या मी प्रेस नोटच्या सोबत उपलब्ध करून देतो. बाकी 17 मार्च 2024 ते 22 मार्चपर्यंत 1,84,000 नवीन मतदारांच्या नोंदणी राज्यात झालेले आहेत. म्हणजे एक आठवड्यामध्ये 1,84,000च्या झालेलं आहे. आता राहिलेले ठिकाणी सुद्धा आपल्याला सर्वांना विनंती आहे, आता सुद्धा आपल्याला संधी आहे, लास्ट डेट ऑफ नॉमिनेशनच्या 10 दिवस पूर्वीपर्यंत आपण आपले अर्ज, नवीन अर्ज किंवा कुठून आपण बदली करून आला असेल तर अर्ज करू शकतात. करेक्ट ठिकाणी आपण आपल्या मतदार म्हणून नोंद करून घेण्यासाठी आपण प्रयत्न करावे, जेणेकरून नवीन मतदार कोण आहे किंवा बदलून आलेले ठिकाणातून करायचे आहे त्यांच्याबाबत आपण काळजी घ्यावी. काही ठिकाणी चांगला आहे तर गुडगावमधून पुण्याला आले ते मला तात्काळ नोंद करून घ्यावे असा काही मागणी वगैरे आहेत.
94,000.
असा प्रत्येक ठिकाणातून दुसऱ्या ठिकाणी आपल्या बदली झाला असेल तर आपण नोंद करून घ्यावे. आपल्याला माहिती आहे की आपल्या स्टेट यंत्रणाच्या सोबत ऑब्झर्वर नेमणूक करण्यात येतात. फर्स्ट फेजसाठी पोलीस ऑब्झर्वर, एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आणि जनरल ऑब्झर्वर यांच्या नेमणूक झालेल्या आहेत. एक्सपेंडिचर ऑब्झर्वरचं काम ऑलरेडी फर्स्ट व्हिजिट पूर्ण झालेलं आहे. त्यांना पहिला व्हिजिट अगोदरच यावं लागते, ते कालपर्यंत पूर्ण झाले. आपल्याला 5 ठिकाणी एक्सपेंडिचर ऑब्झर्वरच्या व्हिजिट पूर्ण होऊन त्यांनी परत गेलेलं आहे. लॉ अँड ऑर्डरबाबत पूर्ण काळजी घेतलेलं आहे. आतापर्यंत 308 परवाना नसलेले आर्म्स जप्त करण्यात आलेले आहेत आणि 85,000 शस्त्रांच्या ताब्यात घेणे किंवा जप्त करणे किंवा त्यांना परवानगी देणे आवश्यक असेल तर आपण परवानगी देतो, त्यांच्या सिक्युरिटी कंडिशन पाहून किंवा काही त्यांच्याकडे फार महत्त्वाच्या वस्तू आहे म्हणजे गोल्ड मर्चंट असा लोक असेल तर आपण विचार करून त्यांच्या परवानगी आपण चालू ठेवतो, म्हणजे ते लोकल लेवलला निर्णय घेण्यात येतात, त्याबाबत आपण कारवाई केलेलं आहे. CRPC खाली 107, 110 आणि इतर कलमाखाली प्रतिबंधात्मक कारवाई करायची आहे MPDA सह, ते आपण 13,000 इसमावर आतापर्यंत कारवाई करण्यात आलेले आहे. EVMच्या फर्स्ट रँडमायझेशन पूर्ण झालेलं आहे. आपल्याला ॲक्सिलरी पोलिंग स्टेशनबाबत आपण प्रस्ताव पाठवले होते, त्यांच्या मंजुरी हे फर्स्ट फेजच्या 5 मतदारसंघासाठी उपलब्ध झालेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला मीडिया संबंधित काय काय कारवाई करण्यात आलेलं आहे त्यांच्या माहिती मी आपले कुलकर्णी साहेबांना विनंती करतो, त्यांनी पूर्ण हे पाहत आहे, त्यांच्याबाबत माहिती आपल्याला उपलब्ध करून देतील.
नमस्कार. आपल्याला कल्पना आहे की एकूणच निवडणुकीच्या कालावधीमध्ये माध्यमांची भूमिका खूप महत्त्वाची असते आणि त्यांची जबाबदारी पण असते. त्याचाच एक भाग म्हणून भारत निवडणूक आयोगाने 24 ऑगस्ट 2023ला MCMCच्या अंतर्गत, म्हणजे media certification and monitoring committee याच्या अंतर्गत कशा पद्धतीनं कामकाज करायचं याच्या सूचना दिलेल्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की प्रत्येक जिल्ह्याला सुद्धा, प्रत्येक जिल्हा पातळीवरती सुद्धा MCMC या कमिटीज स्थापन झालेल्या आहेत आणि त्यांच्यामार्फत माध्यमांवरती लक्ष ठेवण्याचं काम, येणाऱ्या न्यूज कशा पद्धतीच्या आहेत, त्याच्यामध्ये आचारसंहितेचा भंग होतो आहे काय, या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात. जिल्हा पातळीवरती जर असं काही आढळून आलं तर ताबडतोब त्याचा अहवाल हा जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे दिला जातो आणि त्यावरती योग्य ती कार्यवाही केली जाते. यामध्ये दोन भाग आहेत, ते म्हणजे पेड न्यूज आणि दुसरं म्हणजे pre certification of advertisements. Paid न्यूजमध्ये ज्या न्यूज या पेड न्यूज आहेत असं लक्षात येतं, अशी शंका येते, त्याबाबत फर्दर इन्क्वायरी तातडीनं केली जाते आणि त्याबाबतचा निर्णय हा MCMC लेवलला होऊन जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे पुढची कार्यवाहीसाठी ते सोपवलं जातं. पेड न्यूजच्या बद्दलचा जो काही मुद्दा आहे तो हँडल करण्यासाठी, तो हाताळण्यासाठी राज्य पातळीवरती सुद्धा एक समिती अस्तित्वात आलेली आहे. ती माननीय मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या अध्यक्षतेखालची ती समिती आहे. या समितीकडे पेड न्यूजची जी प्रकरणं आहेत ती प्रकरणं हाताळली जातात.
त्याचबरोबर जिल्हा पातळीवरच्या समित्यांनी केलेल्या कामकाजाचा आढावा देखील या समितीमार्फत घेतला जातो. राज्य पातळीवरती दुसरी एक समिती स्थापन झालेली आहे, ती आहे pre certification for political advertisements. आपल्याला कल्पना आहे की राजकीय पक्ष आणि उमेदवार हे आपल्या आपल्या पक्षाच्या उमेदवारीच्या प्रचारासाठी म्हणून काही जाहिराती देतात. या जाहिरातींमधला मजकूर हा योग्य असावा, आचारसंहितेचा भंग होत नसावा आणि इतर जे सगळे शासनाने, निवडणूक आयोगाने ठरवून दिलेले जे निकष आहेत त्या पद्धतीनं ते तपासण्यासाठी ही राज्य पातळीवरची समिती काम करत असते. या समितीचे अध्यक्ष अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी या नात्याने मी स्वतः काम बघतो. या समितीमधले जे इतर सदस्य आहेत आमच्या नियमितपणे बैठका होतात आणि या बैठकांमधून आमच्याकडे जे अर्ज आलेले असतात त्या अर्जानुसार प्राप्त झालेल्या जाहिरातीचा मसुदा, त्याचा कंटेंट, त्याबद्दलची पाहणी आणि तपासणी करून सर्टिफिकेट दिलं जातं. हे सर्टिफिकेट मिळाल्याशिवाय अशी जाहिरात प्रसिद्ध करता येणार नाही. यासाठी म्हणून आयोगाने काही एक नमुना प्रिस्क्राईब केलेला आहे. त्या प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्येच राजकीय पक्षाला किंवा ज्या कुणाला जाहिरात प्रसिद्ध करायची आहे त्या व्यक्तीला अर्ज करावा लागतो. त्यामध्ये जाहिरात तयार करण्याचा आलेला खर्च, त्याचबरोबर काही शपथपत्र यांचा समावेश आहे. ती सर्व माहिती आल्यानंतर प्रत्यक्ष जाहिरातीचा कंटेंट तपासण्याचं काम आमची समिती करते आणि त्याला परवानगी देते. त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहे की MCMCचा राज्य पातळीवरचा भाग म्हणून आपल्या CEO ऑफिसमध्ये मीडिया सेलसुद्धा कार्यान्वित झालेला आहे. या मीडिया सेलमध्ये print media, electronic media channels आणि सोशल मीडिया या तिन्हीवरती लक्ष ठेवण्याची आणि त्यांच्या बातम्यांचा रोजच्या रोज फीडबॅक घेण्याची पद्धती आम्ही विकसित केलेली आहे. त्याबद्दलच्या महत्त्वाच्या काही बातम्या आम्ही भारत निवडणूक आयोगाला सुद्धा रिपोर्ट करत असतो. या पद्धतीनं कामकाज सुरू झालेलं आहे. माझी सर्व पत्रकार बांधवांना अशी विनंती आहे की आपल्याकडे जर एखादी पॉलिटिकल ॲडव्हर्टाइजमेंट आली तर ती प्री सर्टिफाईड आहे किंवा नाही याची आपण कृपा करून खात्री करून घ्या, कारण प्री सर्टिफाईड ती ॲडव्हर्टाइजमेंट नसेल तर भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशांचा भंग होत असतो. या पद्धतीनं राज्यामध्ये मीडिया सेलचं, दोन्ही समित्यांचं कामकाज आणि जिल्हा पातळीवरच्या सर्व समित्यांचं कामकाज यथायोग्य पद्धतीनं सुरू झालेलं आहे. जिल्हा पातळीवरील समितीच्या कामकाजाबद्दल आणि त्यांच्या निर्णयाबद्दल जर कुणाची तक्रार असली, अपील करायचं असलं तर त्याचीसुद्धा व्यवस्था यामध्ये केलेली आहे. हे अपील माननीय मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या अध्यक्षतेखालची समिती ते अपील here करते, त्याला सुनावणी देते आणि त्याबद्दल योग्य तो निर्णय घेते. माझी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि माध्यमांच्या जबाबदार भूमिकेमुळं सगळ्यांच्या लक्षात राहावी. सर्वांना शुभेच्छा.
तसेच आपल्याला कोरडा दिवस जाहीर करण्यासाठी आवश्यक सूचना इलेक्शन कमिशनकडून प्राप्त झालेलं आहे. ते आपण डिक्लेअर करण्यासाठी आवश्यक कारवाई केलेल्या आहेत. कामगारासाठी मतदानाच्या दिवशी सुट्टीबाबत शासन निर्णय 22 मार्चला निर्गमित झालेला आहे. सर्व इंडस्ट्रीना विनंती आहे की मतदानाचा दिवस पेड हॉलिडे देणे अपेक्षित आहे. फक्त सुट्टी नव्हे, पेड हॉलिडे, त्यांना त्या दिवसच्या सॅलरीसुद्धा देण्याच्या अपेक्षा आहेत. तो त्याप्रमाणे आपण सर्वांनी कारवाई करावी. काही जिल्ह्यामध्ये मी स्वतःच व्हिजिट केलेलं आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांना विनंती केली की आपण इंडस्ट्री असोसिएशनच्या मीटिंग घेऊन ते उचित कारवाई करण्यासाठी सूचित केलेलं आहे.